मार्केटिंग क्षेत्रात काम केल्यानंतर ग्राहकांच्या मनातील भावनांची परख असलेले युवा उद्योजक श्री वैभव कुलकर्णी यांनी दोन हजार सोळा मध्ये खाद्य व्यवसायात पदार्पण केले. बाहेर गावातून आलेले विद्यार्थी, नागरिकांना जेवणाची गैरसोय होऊ नये व घरगुती पद्धतीने उत्तम जेवण मिळावे यासाठी श्री वैभव कुलकर्णी आणि सौ अश्विनी कुलकर्णी या दाम्पत्याने पुण्यातील नऱ्हे परिसरात श्री व्यंकटेश प्युअर व्हेज नावाने हॉटेल सुरू केले. गेल्या एक दशकापासून चविष्ट पदार्थांमुळे ग्राहकांच्या मनावर अधिराज्य करणारे श्री व्यंकटेश व्हेज हॉटेल आता नावारूपास आले असून व्यवसायाचा दांडगा अनुभव असल्यामुळे वैभव कुलकर्णी यांना खवय्यांची आवडनिवड चांगलीच अवगत असल्याने एकाच छताखाली व्हेजमधील शेकडो पदार्थ उपलब्ध करून दिले आहेत. येथे सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत सेवा दिली जात असून यात स्पेशल व्हेज थाळी, महाराष्ट्रीयन थाळी, पंजाबी थाळी, खानदेशी डाळबट्टी, व्हेज कोल्हापुरी, काजू पनीर, व्हेज सिक्स्टी फाईव्ह, पुरणपोळी तसेच Chinese sweet dish, ice cream आदी शंभरहून अधिक पदार्थ तेही रास्त दरात ग्राहकांना अनुभवता येणार आहेत.
नमस्कार, मी वैभव कुलकर्णी, हॉटेल व्यंकटेश प्युअर व्हेज अ, याचा सर्वेसर्वा सध्या. तर मित्रांनो, अ, मला सांगावंसं वाटेल की दोन हजार सोळापासून आम्ही या व्यवसायामध्ये काम करतो आहे. दोन हजार सोळापूर्वी मी अनेक ठिकाणी मार्केटिंगचा व्यवसाय करत होतो आणि मार्केटिंगच्या व्यवसायामध्ये आम्हाला एकच जाणवायचं की आपण वेगवेगळ्या शहरामध्ये जातो आहे किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जातो आहे, तर तिथं ग्राहकांना चांगलं घरगुती जेवण फार कमी मिळत होतं. आणि मग एक दिवस असंच डोक्यात आलं की आपण जर भविष्यात एखादा खाद्य व्यवसाय चालू करू की ज्यामध्ये ग्राहकांना आपण व्यवस्थित घरगुती जेवण, त्याच्यावर तेच डोक्यामध्ये घेऊन आम्ही खाद्य व्यवसायामध्ये पडण्याचा निर्णय घेतला. आणि सो दोन हजार सोळा साली एका छोट्याशा एका टिफिनपासून आम्ही कामाला सुरुवात केली आणि आज बघता बघता पोळी भाजीपासून जवळजवळ दीडशे प्रकारच्या व्हेजमधल्या व्हरायटीज आम्ही व्यंकटेश प्युअर व्हेज या हॉटेलमध्ये आपल्याला सर्व ग्राहकांना पुरवतो आहे.
पदार्थाच्या चवीसोबतच उत्तम बैठक व्यवस्था, मोफत parking, home delivery, birthday, anniversary, बारसे, डोहाळे जेवण, ऑफिस मीटिंगसाठी विशेष सेवा देखील उपलब्ध आहे. त्यामुळे त्वरा करा आणि आजच नऱ्हे येथील बँक ऑफ महाराष्ट्र समोर व्यंकटेश प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटला भेट देऊन चविष्ट पदार्थांचा आस्वाद घ्या. ऑर्डर बुकिंगसाठी eight zero eight seven four eight two three five nine या नंबरवर संपर्क साधा.
मी अश्विनी वैभव कुलकर्णी. अ, अ, मी आणि माझे मिस्टर गेल्या दोन हजार सोळापासून आम्ही या हॉटेल लाईनच्या व्यवसायामध्ये आहे. आम्ही सुरुवात एखाद्या छोट्याशा घरातून अ, अ, टिफिनपासून केलेली आहे आणि आता आमच्याकडे असं एक मोठं हॉटेल आहे, व्यंकटेश प्युअर व्हेज हॉटेल.
छोट्यातनं आम्ही हे खूप मोठं एक विश्वास तयार केलेला आहे. आता आपल्याकडे जवळपास शंभर लोकांची सिटिंग अरेंजमेंट आहे. सकाळी नाश्त्यापासून अ, ते दुपार संध्याकाळच्या जेवणापर्यंत त्याच्यामध्ये पावभाजी, चायनीज, अ, महाराष्ट्रीयन, इंडियन हे सगळ्या प्रकारचे जेवण आम्ही पुरवतो. आपल्याकडे एक चांगल्या प्रकारचा स्टाफ, सुशिक्षित स्टाफ आहे, जो अ, चांगल्या प्रकारचं जेवण, चांगल्या क्वालिटीचं जेवण बनवतो, चांगल्या प्रकारची सर्व्हिस देतो. आणि आमचं हे हॉटेल अ, नरेगावमध्ये सिंहगड कॉलेजच्या शेजारी बँक ऑफ महाराष्ट्रासमोर आहे. अ, आपण अ, इथे येऊन या आमच्या जेवणाचा, अ, या सगळ्या थाळ्यांचा किंवा नाश्त्याचा आस्वाद घ्यावा.
का एवढं मोठं हॉटेल असताना सुद्धा मेसची सुविधा आहे. आणि मेसचं असं नाही की मेस ताण नाही, म्हणजे पोळी काही बाकीच्या मेस कशा असतात, मैद्याची पोळी असते, असल्या कोणत्याच प्रकारची गोष्ट इथे घडत नाही. आणि परत इथे सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात. दोन प्रकारच्या भाज्या असतात, वरण असतं, वरण असलं तरी कढी असते, परत चटणी लोणचं हे पण रेग्युलर असतं, व्यवस्थित फिल्टरचं पाणी भेटतं, पो तीन पोळ्या असतात, मसाले भात मसाले भात असतो, भात असतो. म्हणजे आपण दुसरी जर पंजाबी थाली घेतली तर पंजाबी थालीमध्ये पण स्वीट येतं, महाराष्ट्रीयन थालीमध्ये स्वीट येतं. एकदम अत्यंत पोटभर जेवण होतं आणि एकदम सुंदर अशी मेस आहे. आता काकांचं कुलकर्णी म्हणून आधी मेस होती, मी तेव्हापासून पासूनचा काकांचा कस्टमर आहे. आधी काकांचं खाली हॉटेल होतं, तेव्हापासूनचा मी कस्टमर आहे आणि आत्तापर्यंत चवीमध्ये कुठल्याच प्रकारचं कॉम्प्रोमाइज आज झालेलं नाही. एकदम व्यवस्थित जेवण भेटतं आणि मी रोज इथेच येतो आणि मी सगळ्यांना सजेस्ट करेल, जे कोण पाहताय वगैरे त्यांना, की त्यांनी इथेच यायला पाहिजे. जर आजूबाजूच्या परिसरात राहत असाल तर दुसऱ्या हॉटेलला न जाता इथेच यायला पाहिजे.
मी बऱ्याच दिवसांपासून, म्हणजे एक दीड महिना झाला मला पुण्यात येऊन आणि मी जवळपास एक दीड महिन्यापासून मी इथेच येतो. पहिले म्हणजे हेच यांची ब्रँच तिकडे होती, त्यावेळेलाही मी तिकडे जायचो. विशेष कारण म्हणजे इथं हायजीन एकदम चांगलं आहे. विशेष म्हणजे स्टाफ, सुविधा आणि चव. स सगळ्यात मेन म्हणजे जे आपल्याला एक आपण जे डेली मेस जेवण जेवतो एक तर ती फील आणि व्हॅल्यू फॉर मनी जेवण आहे इथलं. आणि विशेष म्हणजे बाकी म्हणजे पार्किंगची सुविधा, कधी म्हणजे स्टाफची किरकिर नाही आणि म्हणजे जे म्हणजे जे इथले ओनर आहेत त्यांची वागणूक वगैरे एकदम एकदम बेस्ट आहे. आणि.
व्यंकटेश प्युअर व्हेज या हॉटेलचे मालक अ, श्री वैभव कुलकर्णी हे माझे मोठे बंधू आहेत. अ, खूप अ, मला या गोष्टीचा अभिमान आहे की ती अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी खूप कष्टातनं या ठिकाणी ही कामाची सुरुवात केली होती गेल्या काही वर्षापासनं आणि याला ग्राहकांचा एवढा प्रतिसाद मिळतोय. याचं कारण मी बघतोय की इथली food quality, Venkatesh pure veg hotel जे नऱ्ह्यामध्ये आहे, याची फूड क्वालिटीची अतिशय सुंदर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हायजेनिक पद्धतीने हे सगळं फूड बनवलं जातं. त्याच पद्धतीने सर्व्हिसही अतिशय सुंदर दिली जाते. अतिशय काबड कष्टातून त्यांनी सुरुवात केली आणि हा सक्सेस त्यांना हा मिळालेला आहे आणि इथून पुढे असंच यश त्यांना मिळत राहावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मी आता जेवलेलो आहे आणि तुम्ही पण एकदा टेस्ट करून बघा.